शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं कपाशीला रासायनिक खत देण्यासाठी आलेलो आहोत. तर कपाशीला रासायनिक खत देताना काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचा हा जो डोस आहे तर हा दुसरा डोस आहे. आणि आपली कपाशी जी आहे तर कपाशी आपली ही दोन महिने पूर्ण झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिला डोस आपण पंचवीस दिवसाला दिला होता, सुरुवातीला दिला नाही, अतिरिक्त वाढ होईल म्हणून. आणि आता दुसरा डोस हा आज दोन महिने पूर्ण कंप्लीट झालेले आहेत आणि आज आपण इथं रासायनिक खताचा दुसरा डोस कपाशीला द्यायचा आहे. तर कपाशीला रासायनिक खताचा दुसरा डोस देताना आपण काय घ्यायचं, काय किती घ्यायचं, कसल्या प्रकारचं घ्यायचं हे कपाशीला बघून आपण तिथं टाकावं लागते. तर आता कपाशीला कुठला अन्नद्रव्य कमी आहे तर त्यासाठी आपण आधी पहिले कपाशीमध्ये गेलो, कपाशीमध्ये बघितलं तर कपाशीमध्ये थोडंसं पिवळटपणा वाटला, थोडंसा पानं थोडीशी अशी फिकट वाटले, त्यात अन्नद्रव्याची कमतरता वाटली. तर त्यासाठी आपण सुरुवातीला आपण मुख्य अन्नद्रव्य जे आहे आता लागते, कारण आता त्याला पात्या लागायला, पात्या लागायला म्हणजे आपल्याला डी ए पीची आवश्यकता आहे. तर आपल्याला स्फुरद पाहिजे, तर स्फुरद आपण डी ए पीमधून घ्यायचं, तर आपण इथं डी ए पी घेतलेला आहे अठराशे चाळीस एक बॅग. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे नत्र युरिया एक बॅग, आणि त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे पोटॅश एक बॅग, आणि इथं घेतलेलं आहे झिंक दहा किलो आणि फेरस दहा किलो. तर अशा प्रकारे आपण हे खतं घेतलेले आहेत. आणि हे खतं घेतल्यानंतर आता आपल्याला हे पूर्ण इथं पिकासाठी पेरणी करून टाकायची आहे. तर हे सर्व आपल्याला आता मिक्स करायचं आहे. तर आपण बघूया, आता आपण युरियाची एक गोणी इथं उसवलेली आहे. तर युरियाची गोणी उसवल्यानंतर आता आपण इथं पोटॅश आणि डी ए पीची गोणी उसवायची आहे. आणि दुसरी गोष्ट, गोणी जर आपली उसवत नसेल या साईडनं, आता बघा आपण या साईडनं गोणी उसवण्याचा प्रयत्न केला परंतु या साईडनं गोणी उसवत नाही, तर मग आपण काय करायचं, तर बाजूच्या साईडनं इथं पुन्हा गोणी उसवण्याचा प्रयत्न करायचा, कारण दोन्हीपैकी एका साईडनं आपली गोणी उसवल्या जाते. परंतु पोतं फाडण्यापेक्षा आपण जर हे अशा प्रकारे जर केलं तर आपलं पोत्याचं नुकसान होणार नाही. आता आपण इथं डी ए पीची एक गोणी आहे, ही ताडपत्रीवर आपल्या फारीवर जी आहे ही परिपूर्ण टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण आता त्याच्यावर युरिया आणि पोटॅश आणि झिंक आणि फेरस हे पण आपल्याला टाकायचं आहे. तर त्यासाठी आता आपण पोटॅशची बॅग आपली उसवणे चालू आहे. तर आता सुरुवातीला आपण डी ए पी टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यावर पोटॅश हे पूर्ण बॅग टाकून द्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे लाल पोटॅश, हे बघा असं लाल पोटॅश टाकलेलं आहे आपण आता. आणि आता आपल्याला युरियाची एक बॅग घ्यायची आहे. आता ही युरियाची बॅग पण आपण याच्यावर संपूर्णपैकी मिक्स करायची आहे टाकून, बघा अशा प्रकारे. आता ही युरियाची बॅग आहे, ही पण टाकलेली आहे. आणि आता आपल्याला सर्वत्र असे चहूबाजूंनी आणि मध्यभागी अशा प्रकारे फेरसची बॅग टाकायची आहे. हे बघा दहा किलो फेरस आहे, फेरसची पण बॅग आपण इथं टाकलेली आहे.
आता हे आपण दहा किलो झिंक टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर हाय झिंक म्हणून एक आहे आपल्याकडं, तर यामध्ये संपूर्ण मायक्रोन्यूट्रन्स आहेत, ते पण आपल्याला इथं मिक्स करायचे आहेत. ते पण दहा किलोची बॅग आहे. आणि आपल्याला इथं काही असे खडे खडे झालेले दिसत आहे खताची, झिंकची, तर आपल्याला ते झिंक खडे गोळा करून आता बारीक करणंसुद्धा आवश्यक आहे, कारण ते पण खत पेरते वेळेस आपण ते त्या मोगड्यामध्ये अटकू शकतात, तर त्याला पण आपण बारीक करायचं आहे. आणि मायक्रोन्यूट्रन्स पण आता इथं काढलेलं आहे आपण. आता इथं आपण मायक्रोन्यूट्रन्स टाकलेलं आहे. त्यानंतर आता आपण इथं जेम्स नावाचं घेतलेलं आहे. यामध्ये amino acid, humic acid, N P K हे सर्व मॉइश्चर सॉईल हे सर्व मारण्यासाठी आपण इथं आहे. तर हे सुद्धा एक्स्ट्रा पॉवर म्हणून दिलेलं आहे. आणि सल्फर घेतलेलं आहे आपण इथं तीन किलो. तर अशा प्रकारे आपण सल्फर पण घेत आहोत इथं, कारण आता कसं आहे माहिती आहे का, पात्याची जी संख्या आहे, पात्याची संख्या वाढत आहे आणि आपल्या पिकाला एन पी के पात्या लागण्या अस असल्यामुळं आता बोंडाची साईज पण वाढणार आहे, बोंड पण धरणार आहे. तर त्यासाठी सर्व अन्नद्रव्य आपल्याला इथं इथं सर्व अन्नद्रव्य आपल्याला आवश्यक आहे.
नाही बे, हाता नाही खुरांचं. ए बरं, खुरा दे राहिला.
आणि सर्व अन्नद्रव्य दिले तरच आपल्याला त्याची भूक जी आहे पिकाची, ही मेन वाढ आत्ताच्या कालावधीमध्ये असते, ती भूक आपल्याला भरून काढायची आहे. तर त्यासाठी आपल्याला हे अन्नद्रव्य देणं आवश्यक आहे. आपण इथं N P K, micronutrients, ferrous sulphur, zinc अशा प्रकारे घेतलेलं आहे. तर इथं सल्फर पण टाकणं आवश्यक असते, त्यासाठी आता हे सल्फर आपल्याला टाकून घेत आहोत आपण. आणि हे इथं ॲमिनो ॲसिड, ह्युमिक ॲसिड याचं मिक्स ते पण टाकत आहे. आणि आता हे सर्व खते जे आहे हे आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचे आहे, एक वेळेस या साईडला आणि एक वेळेस त्या साईडला, म्हणजे जेणेकरून आपल्या सर्व खते मिक्स होतील. आणि नंतर मग हे रिकाम्या पोत्यामध्ये भरून आपण तिथं शेतामध्ये कपाशीच्या तिथे नेऊन ठेवून द्यायची आणि त्याच्यानंतर मग ते पेरणीसाठी सुरुवात करायची. अशा प्रकारे फावड्याने सर्वत्र खते जे आहेत हे आपल्याला मिक्स करायचे आहेत. आणि सध्या कोरडे खतं असल्यामुळं आणि ढगाळ वातावरणामुळे ओले पण होऊ शकते, त्यामुळे त्याला झाकून पण ठेवावं लागते आपल्याला. आता सर्व मायक्रोन्यूट्रन्स खतं हे आपल्याला मिक्स करणं चालू आहे. आणि आता एक बाजू आपण पूर्ण मिक्स केल्यावर आता दुसऱ्या बाजूने पण आता खत मिक्स करणे चालू आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे पूर्ण खत आपलं मिक्स झालेलं आहे. तर आता अशा प्रकारे आपल्याला पोते भरणं चालू केलं आहे आपण. आणि पोते भरून आपल्याला शेतावर कपाशी पाशी न्यायची आणि पेरणी चालू करायची.